येऊन नुसतं.
अय, मी चालू.
झाली सुट्टी आहे का?
हा, सुट्टी झाली.
आ?
चालू केलंय.
कुणाला? डाशीतल्या होय? हा हा, करते की.
त्यांचं उरकलं असेल का?
उठले लवकर.
मला म्हणले अक्का आणि दादाच्या अगोदर आपण जायचं. रात्रीच मला चल म्हणत होते.
मामींचं चाललंय आमच्या सांबर करायचं बघा. हो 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 हो, शिरलं शिरलं ते. जाऊ दे जाऊ दे, काय नाही होत.
मामीने चांगला कुकर टाकला.
नाही नाही, ते कुकर काय बारीक आहे होय.
चिटकले नाही ह्याला.
चिकटलंय खाली त्यामुळे. डाळ त्यात सांबर बघू शकता. झालं बघा आता एकंदरीत आमचे सांबर करणाऱ्या मामी बघा आता एक नंबर सांबर झाले मस्त असं. खाल्ल्यावर सांगत्याला आता. होय मामी, खाल्ल्यावर सांगता. <laughs> खाल्ल्यानंतर. आमच्या मामी कधी आल्यात? 6 वाजता आल्यात. हा हा, भाचीबाईंना मदत करायला. त्यांना माहिती लय काम आहे का हो, <laughs> त्याच्यामुळं लवकर चालते. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आमची ओवी आज आता बड्डे आला चाललाय आमच्या काजलचा. कुठं माहिती का? प्रीतीच्या घरी. सगळ्यांनी घरी नाही आज बड्डे, आज इकडं बड्डे. मामींनी पहिल्यांदा बोलावलेलं. दिदू इकडे ये म्हणून आता इकडं तिला बड्डे बघा. बसा ए बस. सगळे आले, मामा मामी सगळेजण. आई पण आली, काकी आली. आता उशीर झालाय ना. जा जा वहिनी पशी जा ना तू जा. ऋतू कोण ते जावा काकी जा की. ही कुठे ताट आणलंय ना?
आणले की.
धर.
जा की तू आधी हो.
आमच्या ड्रेस.
म्हाताऱ्याच्या हाताला काय झालंय?
ती खेळताना लागली. चालूच होता.
हे नको घेऊ. म्हणजे जाईन तिकडं ह्याच्यात. मग काय?
ये म्हणा.
इकडे ये म्हणा.
किती वेळा?
काय ते बारकं पोरगं नाही ते आलं.
उलट पौर्णिमेला एकदा.
हे तेच की आम्ही बोलतो.
हा, इथं व्हिडिओ चालला.
सगळ्यांना ऐकाय.
काढायचे. विरले तुम्हाला सांगितलं दूध ठेवायला. दूध गार करायला.
काय म्हणलं?
काय काय तर चाललंय?
हे केक कापायसाठी.
कुठे?
जाऊ मग.
मुद्रा.
त्यांना दम निघाला.
मामी, इकडे बघा मामी.
पोरं म्हणलं.
मग पोरं
कोण लागते बाईक?
वहिनी, वहिनी.
वहिनी.
बाय बाय बाय, तू तू तू.
मग घरी कापायचं का?
घरी बी चालव इथे.
आता जाऊन कापायचं.
वाजता 12. आजीबाई जा जावा.
काय मी
गप्पा मार.
गप्पा मार. तिथेच थांबा.
इकडं बघा.
इकडे बघा. हा, काढला.
इथंच होते.
हम्म.
विचार की काय गेले? बस.
ती
आता कामाचं आहे काही.
इकडे बघ.